आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. आज पडळकरवाडी, तालुका आटपाडी येथे विठ्ठल बिरूदेव व संत बाळूमामा यात्रेनिमित्त आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी भेट दिली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची जत विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी निवड झाल्याबद्दल समस्त ग्रामस्थांच्या वतीने साहेबांच्या मातोश्री हिरानानी पडळकर, बंधू माननीय समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर शेठ व आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर संजय पडळकर, डॉक्टर आप्पासाहेब पडळकर, योगेश पडळकर, चेअरमन जगन्नाथ पडळकर, अमोल पडळकर, भरत पडळकर तसेच सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.